नमस्कार, MN News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
मराठी साहित्य उत्कर्ष मंडळ यांच्या वतीने लोणावळा नगर परिषदेच्या माजी उपनगराध्यक्षा सिंधुताई कवीश्वर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त काव्य अभिवाचनाचे आयोजन नुकतेच लोणावळ्यातील महिला मंडळ हॉल येथे करण्यात आले. अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आयोजित केलेल्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात लोणावळा, तळेगाव आणि परिसरातील 26हून अधिक कवींनी भाग घेत कार्यक्रमाची रंगत वाढवली. यावेळी प्रसिद्ध साहित्य समीक्षक प्राध्यापक जयंत जोर्वेकर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते. या कार्यक्रमासंदर्भात जोर्वेकर यांनी कवीश्वर कुटुंबियांचे विशेष कौतुक केले. यावेळी सिंधुताई कवीश्वर यांना शिवसेना नेते मच्छिंद्र खराडे, आमदार सुनील शेळके, युवा मंच आणि मान्यवरांनी अभिष्टचिंतन केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत पुराणिक यांनी केले. यावेळी व्यासपीठावर श्री मुळे, निखिल कवीश्वर, प्राध्यापक जयंत जोर्वेकर, सिंधुताई कवीश्वर, ज्येष्ठ नागरिक संघाचे पांडुरंग तिखे उपस्थित होते. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
मराठी साहित्य उत्कर्ष मंडळाच्या वतीनं आणि व्यक्तिशः मुळे परिवाराच्या वतीनं मी सिंधुताईंना काही शुभेच्छाही देणार आहे. पण तत्पूर्वी एक गोष्ट मला प्रकर्षानं जाणवली की निखिल सरांनी आता जे सांगितलं की आईचा बोलण्याचा किंवा रागवण्याचा अधिकार हा आईला असलाच पाहिजे, याचं मी विशेष कौतुक करतो. कारण अशा प्रकारची मुलं लाभणं हे सुद्धा आज भाग्याचं लक्षण आहे. सिंधू
वेदनेच्या हुंकाराची तू म्हणालीस कविता होते, अनुभवाच्या मुशीतून कळत नकळत जन्म घेते. वेदनेच्या हुंकाराची तू म्हणालीस कविता होते, अनुभवाच्या मुशीतून कळत नकळत जन्म घेते. माझं मात्र नेहमीचंच, माझं मात्र नेहमीचंच कविताही हरवत जाते. माझं मात्र नेहमीचंच कविताही हरवत जाते. शोधताना शब्दांना मी फिरून पुन्हा तुझ्याच दारी येते, तुझ्याच दारी येते. वेशीवर वेळेवर सगळी जमा झाली. सगळ्यात वयस्कर, अनुभवानं बुजुर्ग अशा गिधाडानं अध्यक्षस्थान हातात घेतलं. सगळ्यात वयस्कर, अनुभवानं बुजुर्ग अशा गिधाडानं अध्यक्षस्थान हातात घेतलं.
आई माझी, संपवून तुझ्या गर्भातला निश्चिंत वास, संपवून तुझ्या गर्भातला निश्चिंत वास, आलो भुवरी आणि घेतला पहिला श्वास, आलो भुवरी आणि घेतला पहिला श्वास. कळले तिथेच होते कष्ट पडत होते तुला, कळले तिथेच होते कष्ट पडत होते तुला, संघर्षाचा अर्थ गर्भातच उमगला मला, संघर्षाचा अर्थ गर्भातच उमगला मला.
नव्हती तू खूप शिकलेली, नव्हती तू खूप शिकलेली, मात्र होती स्वाभिमानी. शिकवण तुझीच नको लाचारी, व्हावे मात्र अभिमानी.
निवडणुकीचं वारं सध्या सर्वत्र जोरात वाहत आहे. निवडणुकीचं वारं सध्या जोरात वाहत आहे. जो तो आमच्याकडे मतं मागायला येत आहे. निवडणुकीचं वारं सध्या जोरात वाहत आहे. जो तो आमच्याकडे मतं मागायला येत आहे. आमचा तो खुद्दार, समोरचा तो गद्दार. आमचा तो खुद्दार, समोरचा तो गद्दार, हे जीव आटवून सांगत आहे. तुमचं सर्व ठीक आहे, पण आम्हाला पण आमचं मत आहे. कोणी इथं आरक्षणाचा खेळ खेळत आहे, कोणी इथं आरक्षणाचा खेळ खेळत आहे, कोणी संविधान धोक्यात असल्याचं म्हणत आहे. कोणी इथं आरक्षणाचा खेळ खेळत आहे, कोणी संविधान धोक्यात असल्याचं म्हणत आहे. हुकुमशाही आली म्हणून ऊर बडवून घेणारे, हुकुमशाही आली म्हणून ऊर बडवून घेणारे दुसऱ्या बाजूला घराणेशाहीकडे मात्र दुर्लक्ष करत आहे. कुणी धर्माच्या नावावर तर कुणी विकासावर मत मागत आहे. कुणी धर्माच्या नावावर तर कुणी विकासावर मत मागत आहे. कुणी फक्त रडगाणं गाऊन मतदारांना भावनिक करत आहे.
वेदन ते तू विश्व मला दाविले, बोलात बोबडीच्या अक्षरशास्त्र वसविले, सुसंस्काराते देऊनी बालपण वाढविले, देऊनी विद्या धनप्रतिष्ठा सुसंस्कृत सुशिक्षित बनविले. बालपण सरता सरता तरुणपण आले, नोकरी धंदा समजावूनी धनार्जन दिशेस नेले, मिळवूनी सहज संस्कार सुखाते प्रारब्ध मी भोगिले, होऊनी तव पायी मी कृतार्थ जीवन तव चरणी वाहिले.
1000 वादात काय आहे, विध्वंस सोडला तर युद्धात काय आहे? विध्वंस सोडला तर युद्धात काय आहे? धन्यवाद. पुढचा शेर असा आहे पहा. साधाच मोगरा, साधाच मोगरा पण गंधात सत्व सारे. साधाच मोगरा पण गंधात सत्व सारे, विश्वास संपला तर दोघात काय आहे? धन्यवाद.
रांगोळीची शोभून दिसते नक्षी सुंदर, दारा पुढती रांगोळीची शोभून दिसते नक्षी सुंदर, कुंतल पाठी नारन वेदी लगबग सजवी प्रेमाने घर. ओट्या भवती वेलजुईचा चांदण शोभा अंगावरती, ओट्या भवती वेलजुईचा चांदण शोभा अंगावरती, मंद सुगंधी वारा खेळे वेडावत मग अवती भवती. नवतरुणीच्या हाती शोभे रेखीव परडी पितळी सुंदर, नवतरुणीच्या हाती शोभे रेखीव परडी पितळी सुंदर.
माझी कविता राजकारणावरच आहे. 400 पार की तडीपार कवितेचं शीर्षक.
काय चाली राहणं नाटक ताई दादा भाऊ, काय चाली राहणं नाटक दादा भाऊ, राजकारण्याचं चाली राहणं इकडे जाऊ का तिकडे जाऊ. राजकारण्यांना के खंडोबा होई राहणार सगळा आते, गोटाया करी सनी मोठमोठ्या मारतच बाते. अजित पवार चव्हाण ना आदर्श गोटाया, तरी पण दोनच दिन मा राज्यसभावर खासदार जाया. काँग्रेस राजमान गॅस सिलेंडर 400 रुपयामा भेटे, तवय ती स्मृती नटी स्मृती इराणी, तवय ती स्मृती इटी तेवर वशिजनी जोर जोरमा खेकटे. बाळासाहेब ठाकरेंनी शरद पवार पक्षांना जायात दोन वेगळ्या शकली. बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार पक्षांना जायात दोन वेगळ्या शकली, तरी खोटी कोणी कोणती ह्या लोकसभामा शिकाडी दोन्हीसले पण आकली.
आणि मग काही मन स्वप्न बघतं, पण त्या स्वप्नांमध्ये कधी चांगले कधी वाईट गोष्टी असतात. त्याच मी माझ्या या कवितेतून थोडक्यात मांडल्या आहेत की स्वप्नांच्या गावाला वास्तवाची वेस नसते. स्वप्नांच्या गावाला वास्तवाची वेस नसते, म्हणून मन निरागस होतं आणि आभाळालाही कवेत घ्यायला निघतं. स्वप्नांच्या गावाला वास्तवाची वेस नसते, म्हणून मन निरागस होतं आणि आभाळालाही कवेत घ्यायला निघतं. मिटलेल्या पापण्यांचं जग, झोपेत आपण पापण्या मिटलेल्या असतात. मिटलेल्या पापण्यांचे जग फुलपाखरांच्या रंगासारखं असतं. मनही मग उमलणाऱ्या गुलाबाच्या कळीसारखं फुलतं. स्वप्नात खूप सगळ्या चांगल्या गोष्टी फुललेल्याच असतात, आपण जर आनंदादायी स्वप्न बघितलं. मिटलेल्या पापण्यांचे जग फुलपाखरांच्या रंगांसारखे असते, मनही मग उमलणाऱ्या गुलाबाच्या कळीसारखे फुलते, पण हे सारे क्षणभरच.
म्हणजे बेडकाने धरला शिकण्याचा अट्टहास, राजाने धरला शिकण्याचा अट्टहास, भोगीत राहिला स्वतः वनवास. नवीनच लग्न झालं होतं, भोगीत राहिला स्वतःच वनवास. राणी विना झाले जीवन उदास, जीवन उदास, क्षणोक्षणी होई तिचाच भास.
मधला आहे की कुठे मागते मी तुझे तेज सूर्या, नको भव्यताही नभासारखी. कुठे मागते मी तुझे तेज सूर्या, नको भव्यताही नभासारखी. जराशीच संधी मलाही मिळू दे, प्रकाशेन मीही दिव्यासारखी.
दश दिशा बहरल्या, मोहरला आम्रवृक्ष, मनी झुले ग हिंदोला. पक्षी करीती पूजन, कोकिळेची गोड धून. आला वसंत नाचत नव चैतन्य लेऊन. लावण्याचा साज अंगा अंगावर मिरवीत,
यौवनाला खुलवित वनराणी खुलवित.
बाप जगला पण कळला नाही. आईच्या गर्भावर कविता हजार झाल्या, आईच्या गर्भावर कविता हजार झाल्या, खांद्यावर जग दाखविले तो मात्र कळला नाही. जन्म नव्याने देते आई किंवा जन्म नव्याने घेते आई, आईसोबत बापही धावला बापही राबला पण तो मात्र कळला नाही.
कवितेचं नाव आहे बाळ. बाळ युलेसे आले घर सारे भरून गेले. बाळ युलेसे आले घर सारे भरून गेले. प्रत्येकाच्या मनामध्ये आनंदी स्वर घुमू लागले. प्रत्येकाच्या मनामध्ये आनंदी स्वर घुमू लागले. हसू गोबऱ्या गालातले सारे पाहून हसले. हसू गोबऱ्या गालातले सारे पाहून हसले. आई अन आजीशी स्वर्ग ठेंगणे वाटले.
हे दर्शवलं जातं.
तुम्हाला प्रश्न विचारायचे नाही, पण हिंदू हा शब्द कुठून जन्माला आला एवढं मला सांगा. ते हसले आणि म्हणाले, हिंदू हा मुळात शब्द कुठेच नव्हता पुराणामध्येही, पण मूळ शब्द होता सिंधू. लक्षात येतंय का काही? मूळ शब्द येता होता सिंधू आणि नंतर आपण ते हिंदू म्हणत गेलो. असा पूर्वीचा शब्द ललाटी धारण करणाऱ्या सिंधुताईंना आदरानं नमस्कार. वयानं तुमच्यापेक्षा मी मोठा आहे, त्यामुळे आता आशीर्वाद तरी कसा देऊ हा मोठा प्रश्न आहे. कारण नाव तर सिंधुताई असं आपण धारण केलेलं आहे, परत आडनावात पण कवीश्वर आहे. सगळे कवी या ठिकाणी जन्मल्यानंतर किंवा इथे समोर येऊन बसल्यानंतर त्या कवींचे कवीश्वर आधीच बोलले, त्यामुळे माझ्यासारखा बापुडा प्राणा काय आपल्याशी बोलणार. पण मी थोडका विचार केला मनाशी, जी हल्ली नवीन तंत्रज्ञान आहे त्यामुळे हल्ली अध्यक्षांचं काय होईल याचा भरोसा नाही. मी तर आता हल्ली हल्ली कुठे कार्यक्रमाला जाणंच टाळतो. पण निखिल कवीश्वरांचा आणि माझा, आणि विशेषतः निखिल कमाल आपल्याला माहीत असेल, पण धनंजय कवीश्वर सुद्धा माझे अतिशय चांगले मित्र होते. पूर्वी साप्ताहिक अंबर, सुरेश साखवळकर, मी, त्याच्यानंतर असा मी तळेगावातून इथे येत असो. मावळ मला बुलंद मावळची त्यावेळेला मोठी क्रेज होती आणि त्यावेळेला माझी त्यांची पण ओळख झालेली आहे. मला एक घराणं विलक्षण आवडतं का कोणास ठाऊक, कारण निखिल या नावामध्ये अखिल मातृभाव दिसतो.
आणि त्यांच्या डोक्यात आईचा हा 61चा कार्यक्रम कवींनीच का करावा, कवींच्या काव्यवाचनानं का साजरा व्हावा, याची दोन कारणं आपल्याला सांगतो आणि थांबतो. पहिलं कारण म्हणजे कवी याचा अर्थ धरतीतून उमललेला नमस्कार असतो. कवी याचा अर्थ तो धरतीतून उमललेला नमस्कार असतो आणि कवी याचा अर्थ आकाशात तुमच्यावर पडणारा एक आशीर्वाद असतो. तेव्हा
मजला नको शुभेच्छा तुमच्या मजला, कॅलेंडरही नको मला. जिथे सुखाने राहू शकतो शहर हवे हो असे मला. नको शुभेच्छा तुमच्या मजला, कॅलेंडरही नको मला. जिथे सुखाने राहू शकतो शहर हवे हो असे मला. हिरवे सुंदर गाव आपुले आठवते का तुम्हाला? हिरवे सुंदर गाव आपुले आठवते का तुम्हाला? होत्या छोट्या वाड्या वस्त्या, देऊळ होते वेशीला. रस्ते होते चालायाला, रस्ते होते चालायाला, घरटी होती कौलारू, हुंदडायला राई होती, अंगण होते घरट्याला. नदीच होती वाहत म्हणून मधुनी म्हणती नाला जिला आता. वरच्या चौकामध्येच होई दसरा आणि संक्रांती. वळल्या नजरा श्रीमंतांच्या सुटल्या थैल्या पैशांच्या. वळल्या नजरा श्रीमंतांच्या सुटल्या थैल्या पैशांच्या.
मित्र हो, सहचरणी असता सोबत तोपर्यंत राजा असतो. सहचरणी सोबत असता तोपर्यंत राजा असतो. साथ सुटता तो आयुष्यातून वजा होतो. जीवनात प्रत्येक व्यक्तीची कदर करा, कारण हा जन्म पुन्हा मिळत नाही आणि एकदा गेलेली व्यक्ती पुन्हा भेटत नाही. कधी कधी एकदा आजार हा औषधाने बरा होत नाही, तर कधी एकदा व्यक्तीने दिलेल्या शाब्दिक आधाराने बरा होतो. म्हणून शब्दाला धार नाही तर आधार हवा.
शाखा लोणावळे गावात सोहळा 83व्या पूर्तीचा आज आनंदे करीत. सरिता नेहमी उगम पावते छोट्याशा धारेने, वाहता वाहता कधी कधी तर जाते आडवळणाने. खात खळगे बुजवीत मार्ग आपुला आक्रमीत, संस्था अशाच असती आपुल्या कार्यरत.
उजेडाचा वसा. ज्येष्ठ हो, चेहऱ्यावर तुमच्या घडवू सुहास्याचा दागिना. ज्येष्ठ हो, चेहऱ्यावर तुमच्या घडवू सुहास्याचा दागिना. मुखावर तुमच्या कधी न उमटो मनातील विवंचना. सूर म्हणतो साथ दे, सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वात दे. पीडितग्रस्त ज्येष्ठाला फक्त तुझा हात दे.
गडगडत्या मेघांनी भरला आसमंत सारा, देत प्रियेचा आठव गेला मज देहावरुनी वारा. हृदयी आजही अनुभवतो मी, हृदयी आजही अनुभवतो मी मंद तिची स्पंदने, कानी झंकारती अजूनही मधुर तिची कवने.
माझ्या या भोवती सुंदर वलय हे प्रीतीचे कधी झाले, ठोक्याच्या सोबती घायल हृदय हे मदिर ते कधी झाले. प्रथम प्रीतीची अनुभूती, प्रथम प्रीतीची अनुभूती मधुरतम असते ह्या जोमात, थोडेसे शाब्दिक तोरणे अजय ते कधी झाले.
आयुष्य असं जगावं की दुसऱ्यांना वाटावा हेवा. आयुष्य असं जगावं की दुसऱ्यांना वाटावा हेवा. जगण्यातील आनंद मनमुराद असावा. जगण्यातील आनंद मनमुराद असावा. काट्यातून चालता चालता निर्मळ मनाचा असावा मेवा. काट्यातून चालता चालता निर्मळ मनाचा असावा मेवा. आपल्या जगण्याचा दुसऱ्यांनाही वाटावा हेवा.
ऊपर से कमिंग कंटाला. That is why I don't like Unala. Bafara bringing Parseva, spoiling my face Rupala. That is why I don't like Unala. Cold drink becoming costly because lemon के भाव में उछाला. That is why I don't like Unala. I लगाई गोरेपन की क्रीम, फिर भी फेस बिकमिंग काला. That is why I don't like Unala. Light going and coming, ऊपर से लाइट बिल में घोटाला.
या रे या सारे या, झाडे लावूया झाडे जगूया. झाडे देती फळे फुले, झाडे देती सावली आणि पाने. औषधांचे तर काही विचारूच नका. किती किती गुणधर्म सांगू बर का. झाडे नसतील तर जीवन आहे व्यर्थ. झाडे नसतील तर जीवन आहे व्यर्थ. काय आहे हो आयुष्याला या अर्थ?
निघाले. प्रखर सनलाईट पासून वाचण्यासाठी ते दोघे नीमच्या झाडाखाली बसले. समोर.
गंगा वाहत होती. मुलाने त्याची प्रिय सँडल जाळली आणि मुलीने तिची आवडीचा संतूर वाजवला. सायंकाळी मुलाने तिला लग्नाची मागणी घातली. मुलीने ओके म्हटलं. नंतर लग्न झालं. लग्नाच्या दिवशी मुलाने मुलीला मोतीचा हार दिला. रूममध्ये गोदरेज कपाटात तिने तो हार ठेवला.
जन्मा येता लेक दुःखी होती जन, परक्याचे धन मानुनिया करती दुस्वास हेटाळी बहुत, खर्चास निमित्त म्हणताती. छुम छुम वाळे अंगणी बागडे, बोलते बोबडे प्रेम भरे.
तिचं नाव आहे वड म्हणाले बाई तुला दोन्ही हात जोडले. वड झाड, वड म्हणाले बाई तुला दोन्ही हात जोडले. एक बाई लगबेगीनं पूजेसाठी आली. एक बाई लगबेगीनं पूजेसाठी आली. भक्तिभावाने वडाला चक्रा मारू लागली. भक्तिभावाने वडाला चक्रा मारू लागली. वर देवा वर देवा तुझ्या पदरात घे आणि जन्मोजन्मी देवा हाच पती दे. असं म्हणल्यावर आश्चर्याने वडाने विचारलं.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.